नमस्कार, मी उल्हास. माझ्या यूट्यूब विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला छावा चित्रपट आला. या चित्रपटाने भारतभर नाही तर सबंध जगभर छत्रपती संभाजी राजांचा जो बेदराकपणा होता, छत्रपती संभाजी राजांचा क्रांतिकारी विचार, त्याचबरोबर त्यांनी स्वराज्यासाठी दुश्मनांसोबत केलेलं धाडस, हिंमत, पराक्रम, शौर्य या सगळ्याच बाबी संपूर्ण विश्वाला समजल्या. छत्रपती संभाजी राजाचा अभिनय अतिशय उत्कृष्ट पद्धतीने विकी कौशल यांनी केला. त्यांचीही प्रतिमा एक सुंदर आणि एक चांगला अभिनेता म्हणून ऑलरेडी अगोदर होतीच, परंतु छावा चित्रपटानं त्यांची इमेज शूरवीर आणि धाडसी, पराक्रमी अशा पद्धतीची केली. याच्यापूर्वीही उरी चित्रपटातून त्यांनी त्यांची एक इंडियन पेट्रॉटिक, भारतप्रेमी, देशप्रेमी म्हणून एका फौजीची चांगली भूमिका त्यांनी बजावलेली होती. ती एक त्यांची जमेची बाजू. पण छावा चित्रपटाने त्यांना त्यांची छबी तयार केली आणि या नायकाने छावा चित्रपटानंतर ना व्यावसायिक जाहिराती स्वीकारून खऱ्या अर्थाने स्वतः बनवलेल्या इमेजला कुठंतरी ते बदलत आहेत अशा पद्धतीचं चित्र कुठंतरी छावा चित्रपटाच्या विरोधात अनुचित अशा पद्धतीचं कार्य ते करीत आहेत की काय, अशी शंका आल्याशिवाय राहत नाही. कित्येक नायकांनी, कित्येक अभिनेत्यांनी मोठमोठ्या नायकांच्या, महापुरुषांच्या, योद्ध्यांच्या भूमिका करून आयुष्यभर पुढे त्या इमेज, त्या महापुरुषाच्या असणाऱ्या अस्मिता, त्यांचं असणारं वलय जपण्याचं काम केलेलं आहे. त्याला कधीच ठेच पोचवली नाही आहे किंवा त्याचा दुरापास्तपणा कधीही केलेला नाही आहे. पण विकी कौशल यांनी व्यापारी जाहिराती स्वीकारून कुठंतरी छावातून तयार झालेली जी इमेज होती ती इमेज डॅमेज करण्याचं काम नक्की केलेलं आहे असं म्हटलं तरी शंका घेण्यासारखं कारण नाही आहे. आता दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी जी जाहिरात स्वीकारलेली आहे ती म्हणजे ऑनलाईन गेमिंग, थोडक्यात जुगार, ऑनलाईन जुगार, की ज्या जुगारामुळे, ज्या या गेममुळे भारतातील आणि महाराष्ट्रातील अनेक खेड्यातील तरुणांनी त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे. या ऑनलाईन गेमच्या मागे लागून ए ट्वेंटी थ्री पोकर नावाची ही गेम, याच्या मागे लागून महाराष्ट्रातल्या तरुणांनी शेती, घरं, सोनं गहाण ठेवले नव्हे, मोडून तोडून टाकले.
कर्ज काढून ते कर्जाच्या ओझ्याखाली दबले गेले. अनेक तरुणांनी आत्महत्या केल्या. मुलीच्या लग्नासाठी जमवलेला पैसा अनेक तरुणांनी उडवून टाकला. वडिलांचे पेन्शनचे पैसे असतील, त्यांचे एफ डीचे पैसे असतील किंवा इकडून तिकडून कर्ज काढून पैसे गोळा करून ते पैसे ह्या ऑनलाईन गेममध्ये लावले आणि अनेक तरुण हे यामध्ये संपले गेले. अशी परिस्थिती. या ऑनलाईन गेमचं अँबॅसिडर पद विकी कौशल यांनी घ्यावं हे खरोखरच त्यांच्या चाहत्या वर्गाला अजिबात आवडणार नाही आहे किंवा आमच्यासारख्या माणसांना तर अजिबातच नाही आवडणार. कुठेतरी अंतःकरणाला ठेच पोचलेली आहे. हां, त्यांनी टाटाची कर्व गाडीची ॲड केलेली होती, ती जरा शौर्याचं प्रतीक तरी वाटते. परंतु ऑनलाईन गेम म्हणा किंवा इतर काही त्यांच्या जाहिराती आहेत ज्याच्यामध्ये ते जादूगार म्हणून स्वतःला दाखवत आहेत, विदूषकासारखा त्यांनी काय पोशाख केलेला आहे आणि ते ती जाहिरात करत आहे. त्याचबरोबर ते दुसरी म्हणजे अपाय फिजची पण जाहिरात करत आहे, स्पार्क लिंक ड्रिंकची. या अशा सगळ्या जाहिरातीतून कुठेतरी त्यांची इमेज कमी होण्याचं काम होत आहे. कारण त्यांनी पराक्रमी, शूरवीर, क्रांतिकारी छत्रपती संभाजीराजा हा साकारलेला आहे, हा त्यांचा अभिनय त्यांनी केलेला आहे. या महापुरुषाच्या क्रांतिकारी इतिहासाचा एक उलगडा अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी चित्रपटाच्या माध्यमातून, छावाच्या माध्यमातून केलेला आहे. आजही ते डायलॉग ऐकले तर अंगावरती रोमांच उठतात. फौज तो तेरी सारी है, फौज तो तेरी सारी है, लेकिन जंजीर में जकड़ा मेरा राजा अब भी सब पे भारी है. हाथी घोड़े तलवारें, फौज तो तेरी सारी है, लेकिन जंजीर में जकड़ा मेरा राजा अब भी सब पे भारी है. हे कानावर जरी नुसतं डायलॉग पडले, संवाद पडले तर असे सरकन अंगावरती काटा येतो. इतकी ताकद त्या छत्रपती संभाजीराजांच्या चित्रपटामध्ये आहे. आणि त्यांच्या या चित्रपटाच्या चांगल्या गुडविलनंतर, तुमचं चांगलं नाव लौकिक झाल्यानंतर तुम्ही ह्या ज्या जाहिराती स्वीकारून स्वतःची इमेज डॅमेज करण्याचं जे काम केलेलं आहे त्यामुळे कुठंतरी तुम्ही ते थांबवलं पाहिजे. आणि आपण छावासारख्या चित्रपटाला एक चांगल्या पद्धतीचा अभिनय दिलेला होता, ती इमेज भारतातल्या आणि तमाम जगातल्या चाहत्यांमध्ये एक शिस्तबद्ध आणि प्रामाणिक आणि क्रांतिकारी इमेज अबाधित ठेवण्याचा प्रयत्न आपण विकी कौशल यांनी करायला हवा आहे असं मला वाटतं. ऑनलाईन जुगाराच्या माध्यमातून भारतातल्या तरुणांचा जवळजवळ कित्येक अमूल्य असा अगणित त्या खेळाच्या माध्यमातून तोटा झालेला आहे. जवळजवळ चोवीसशे कोटी रुपये तोटा झालेला आहे भारतातल्या तरुणांचा. आणि पर्टिक्युलरली महाराष्ट्राचा जर आपण बघितला तर या ऑनलाईन गेमच्या मागे लागून महाराष्ट्रातल्या तरुणांनी जवळजवळ वीस ते तीस टक्के, मग चोवीस हजार कोटी रुपयाचा वीस ते तीस टक्के जरी म्हटलं तरीसुद्धा अडीच ते साडेतीन हजार कोटी रुपयाचा एक तोटा महाराष्ट्रातल्या तरुणांनी स्वीकारलेला आहे. त्यामुळे अशा जाहिराती न करता, समाज विघातक जाहिरातीच्या पाठीमागे न लागता, नुसता पैसा कमवणे हे उद्देश न ठेवता समाजासाठी चांगल्या कामातून, चांगल्या अभिनयातून आपण आदर्श निर्माण करावा अशी एक इच्छा व्यक्त करत असताना मला अनिल कपूर यांचं कौतुक करावंसं वाटतं. त्यांना दहा कोटीची पान मसाल्याची जाहिरात आलेली होती, त्यांनी ती नाकारली. ते म्हणाले, मी माझ्या चाहत्यांना किंवा माझ्या देशातील तरुणांना चुकीचा आदर्श अजिबात देणार नाही आहे. जॉन इब्राहिम यांना सुद्धा दसपट रुपयाची जाहिरात आलेली होती पान तंबाखूची, त्यांनी ती नाकारली आणि हेल्दी भारत बनवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे असं त्यांनी सांगितलं. अल्लू अर्जुन यांना सुद्धा तंबाखू गुटखा याची जाहिरात आलेली होती, त्यांना सुद्धा खूप मोठी बिदागी मिळणार होती, परंतु त्यांनी प्रामाणिकपणे ती नाकारली, कारण त्यांना निर्व्यसनी आणि निरपेक्ष असा देश निर्माण करायचा आहे. आर्यननं सुद्धा ऑफर या तंबाखू गुटखा जाहिरातीची नाकारलेली आहे. असे कित्येक कलाकार आहेत की ज्यांनी एक चांगला पायंडा पाडलेला आहे आणि देशासाठी ते त्यांच्या अभिनयातून आणि त्यांच्या व्यक्तिगत जीवनातून सुद्धा एक मोलाचा संदेश देत आहात देत आहेत. तेव्हा अशा या कलाकारांचं खरंच मनापासून मला कौतुक करायचं आहे आणि विकी कौशल यांना त्यांची जाणीव करून द्यायची आहे. तुम्ही एक चांगले नायक आहात, तुमच्या चित्रपटातून एक चांगला मेसेज मिळतो, तुमचा अभिनयसुद्धा सुंदर आहे. छत्रपती संभाजी राजाचा अभिनय करणं साधी गोष्ट नाही आहे, तो तुम्ही अक्षरशः आमच्या रोमारोमात भिनवला. आम्हाला खूप मोठं विचार त्या चित्रपटाच्या माध्यमातून मिळाले. हीच इमेज आपण जपावी आणि भारतातील तरुणांचा आदर्श बनावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. Please keep watching and sharing Equality YouTube channel. Subscribe करा, शेअर करा, लाईक करा आणि या माझ्या विचारावरती नक्कीच कमेंट करा. धन्यवाद, धन्यवाद. Thank you very much.